5x वर्ग अधिक 13x अधिक 8 बरोबर 0 हे वर्गसमीकरण सूत्र पद्धत वापरून सोडवा. आपल्याला वर्गसमीकरण सोडवण्यासाठी सूत्र पद्धत वापरायची आहे. मग त्यासाठी अगोदर दिलेलं जे समीकरण आहे ते आपण लिहून घेऊया. 5x वर्ग अधिक 13x अधिक 8 बरोबर 0. आता सूत्र पद्धत वापरायची आहे, त्यासाठी अगोदर आपल्याला ABCच्या किमती शोधाव्या लागतील आणि त्यासाठी आपल्याला ह्या दिलेल्या समीकरणाची तुलना करावी लागेल. तर इथे लिहून घ्यायचं आहे, दिलेल्या वर्ग समीकरणाची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 सोबत करू. आता ही तुलना केल्यावर आपल्याला लक्षात येतं बघा, तर जे पहिलं पद आहे, वर्गपद आहे, तिथे जो सहगुणक आहे तो आहे 5, म्हणजेच a बरोबर 5. त्यानंतर इथे दुसऱ्या पदाचा सहगुणक b आहे आणि दिलेल्या समीकरणामध्ये दुसऱ्या पदाचा सहगुणक 13 आहे, म्हणजेच b बरोबर 13 आणि स्थिर पद आहे c, जे इथे 8 दिलेलं आहे, म्हणजेच c बरोबर 8. ABCच्या किमती मिळाल्या. मग आता b वर्ग वजा 4ac ची किंमत शोधूयात. म्हणून इथे लिहायचं आहे b वर्ग वजा 4ac, याला तुम्ही डेल्टा असं लिहिलं तरी चालेल. b चा वर्ग इथे 13चा वर्ग, त्यानंतर वजा 4 गुणिले a, a ची किंमत आहे 5 गुणिले c, c ची किंमत आहे 8. तर 13चा वर्ग किती येतो? तो आहे 169. त्यानंतर इथे 3 पदांचा गुणाकार आहे आणि त्यापैकी एक पद वजा आहे, म्हणजे येणारा गुणाकार वजा येईल. आणि आता हा गुणाकार करून पाहूयात, तर 4 5 20 आणि 20 8 160. 169 वजा 160, उत्तर आलं 9. ही कसली किंमत मिळाली? तर ही b वर्ग वजा 4ac ची किंमत मिळालेली आहे. तर जी मिळालेली किंमत आहे त्याला आपण बॉक्स तयार करूया. आता आपल्याला b वर्ग वजा 4ac ची किंमत मिळालेली आहे, म्हणजे आपण सूत्र वापरू शकतो. तर सूत्र लिहून घ्यायचं आहे, x बरोबर वजा b अधिक वजा वर्गमुळात b वर्ग वजा 4ac छेद 2a. आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या किमती आता या सूत्रामध्ये भरूयात. b ची किंमत आपल्याकडे आहे 13, मात्र b वजा आहे म्हणून वजा 13 अधिक वजाचं चिन्ह जसंच्या तसं येईल, वर्गमूळ चिन्ह आणि वर्गमूळ चिन्हामध्ये काय आहे b वर्ग वजा 4ac आणि त्याची किंमत आपण शोधलेली आहे 9, म्हणजे वर्गमुळात 9 आले, छेद 2 गुणिले a, a ची किंमत आपल्याकडे आहे 5 म्हणून गुणिले 5.
आता आपण बाजूला लिहून घेऊया. तर बघा ही कसली किंमत येणार आहे, तर ही किंमत येणार आहे x ची. काय आहे किंमत, तर हे वजा 13 जसंच्या तसे येतील. त्यानंतर अधिक वजाचं चिन्ह आणि वर्गमुळात 9 आहे, 9चं वर्गमूळ येते 3, म्हणून आपण वर्गमूळ लिहूयात. छेद 2 गुणिले 5 किती आलं उत्तर, तर ते आलं 10. आता इथे अधिक देखील आहे वजा देखील आहे, आपण ह्याला दोघांनाही वेगवेगळं लिहूयात. म्हणून x बरोबर वजा 13, सर्वात अगोदर आपण अधिक लिहूयात, तर अधिक 3 छेद 10 किंवा x बरोबर वजा 13, त्यानंतर आता हे वजा लिहूयात, वजा 3 छेद 10. म्हणून x बरोबर वजा 13 अधिक 3, वेगवेगळे चिन्ह आहे त्यामुळे काय होईल, तर वजा चिन्ह येईल आणि मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होईल. 13 मधून 3 गेले, राहिले 10 आणि छेद 10 आहेतच. त्यानंतर किंवा आता इथे काय होईल बघा, तर दोघांचंही चिन्ह वजा आहे, वजा 13 वजा 3, दोघांचंही चिन्ह वजा आहे, त्यामुळे वजा चिन्ह पुढे येईल आणि दोन्ही संख्यांची बेरीज होईल. तर 13 आणि 3 यांची बेरीज 16 आली, छेद 10. आता इथे भाग जातो, तर 10 एके 10, 10 एके 10 आणि हे वजाचं चिन्ह म्हणून वजा 1. आणि ह्या बाजूला काय होत आहे, तर ह्या दोघांनाही 2ने भाग जातोय, बे पंचेन 10 आणि बे आठा 16 आणि हे वजाचं चिन्ह. तर आपल्याला इथे x च्या किमती मिळालेल्या आहेत, त्या लिहून घेऊयात. X बरोबर वजा 1, छेदाच्या ठिकाणी 1 आहे तो नाही लिहिला तरी चालेल, आणि इथे लिहायचं आहे किंवा x बरोबर वजा 8 छेद 5. X च्या आपल्याला दोन किमती मिळालेल्या आहेत, दोन्ही किमतींना आपण बॉक्स तयार करून घ्यायचा. आता आपण शब्दात लिहूयात. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वजा 1 आणि वजा 8 छेद 5 आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि जर तुम्हाला अशाच व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. Thank you.